नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रिसोड बैल बाजार या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण पुढचा बाजार बाजार जो आहे तो रिसोड बैल बाजार या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर अतिशय चांगला बाजार या ठिकाणी भरलेला आहे बघा. तर हा बाजार जो आहे तो जिल्हा वाशिम या ठिकाणी येते आणि तालुका रिसोड आहे बघा. तर हा बाजार गुरुवारी या ठिकाणी भरतो. तर मित्रांनो, इथं खिल्लार बैल, रेतचे बैल, त्याचबरोबर गावरानी म्हशी, पुन्हा आपल्या ज्या मुर्रा म्हशी आहेत, ज्या अ, शेतकऱ्यापासल्या म्हशी आहेत, त्या भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या. आणि रेटसुद्धा एकदम नंबर एक होते बघा. चांगल्या चांगली म्हैस लाख रुपयाच्या आत तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होती आणि वासरूसुद्धा या ठिकाणी टॉपचे आपल्याला बघायला मिळाले. तर मित्रांनो, शॉर्टकट व्हिडिओ घेण्याचं एवढंच अ, कारण की शॉर्टकटमध्ये तुम्हाला या ठिकाणी बाजार दाखवण्याचा प्रयत्न असतो आणि एक तुम्हाला आयडिया लागावी आणि स्वतः जिथं व्हिजिट केल्यानंतर तुम्ही स्वतः समोर या, व्हिजिट करा, त्यानंतर खरेदी करा. कुठलीही फसवणूक होऊ नये या यासाठी आपला अ, हेतू असतो की शॉर्टकट व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की कशा प्रकारे हा बाजार भरतो आणि कशा क्वालिटीच्या या ठिकाणी जनावरं येतात. त्यामुळे आपला प्रयत्न असतो की शॉर्टकट या ठिकाणी तुम्हाला एक अंदाज म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे बघा. तर या ठिकाणी बैलसुद्धा चांगले होते. म्हशी आपल्याला एक नंबर या बाजारात वाटल्या बघा. टॉपच्या म्हशी होत्या. तुम्ही गुरुवारी येऊन इथं बाजार बघू शकता. तर मित्रांनो, जे तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम आपल्या चॅनलला राहू द्या, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ टाकला तर आपल्याला तुम्ही ज्या प्रकारे रिस्पॉन्स देता त्याबद्दल सर्वच खरंच शेतकरी बंधूंचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि लाईक नक्की करत जा एखादा नवीन आणि सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ टाकेल तर ते सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील जे ग्रामीण भागातील बैल बाजार आहेत ते संपूर्ण कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपण होईल तितके जे ग्रामीण भागातील बाजार आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करू इथून पुढेसुद्धा. तर मित्रांनो.